घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून दिली. वाडी बुद्रुक येथील घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून दिली आहे. आसोली येथील येथून घरकुलांना वाहतूक सुरू झाली आहे. घरकुलाचे स्वप्न पूर्ण होण्यास मदत. वाळू घाटांचा लिलाव झाला नसल्याने घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी अडचणी येत होत्या. त्यामुळे शासन निर्णयानुसार पाच ब्रॉस वाळू उपलब्ध करून दिली आहे, ज्यामुळे त्यांचे घरकुलाचे स्वप्न पूर्ण होण्यास मदत व बचतही होणार आहे. वाळूचे ई पास मिळणार. ही योजना नियमानुसार व सध्याची नैसर्गिक परिस्थिती बघता कालमर्यादेत करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया पार पाडताना पात्र लाभार्थ्यांनी तलाठी व ग्रामपंचायत अधिकारी यांचे मार्फत किंवा स्वतः आधार, मोबाईल व घरकुल मंजुरी यादी क्रमांक अपलोड केल्यानंतर आणि नजीकचा व सोयीचा वाळूघाट पसंतीनुसार नोंद केल्यानंतर मोफत पाच ब्रास वाळूचे ई पास देण्यात आले. वाळूघाटावर लाभार्थ्यांची ओळख पटवून त्यांना वाळू दिली जाणार आहे. या प्रसंगी तहसीलदार रोहिदास वारुडे, तलाठी सागर बेंकुडे, ग्रामसेवक देशमुख, सरपंच दुर्गा पवार, ज्ञानदेव पवार, वाहतूकदार प्रकाश पाटील, भारत पवार, ललित गवडी आदी उपस्थित होते. lokshahi eighteen news.